मी नको म्हणलं की पटकन या असं का म्हणता हो ताई? नको ना, सत्कार नंतर घेऊयात, सत्कार नंतर घेऊयात, विनंती आहे, सत्कार नंतर घेऊयात आपण. आपण सुरुवातीला मान्यवरांचे मनोगत ऐकूयात, त्यांच्या शुभेच्छा ऐकूयात आणि यानंतर आपण सत्कार करणार आहोत याची नोंद घ्या. आणि यानंतर मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांना विनंती, आपण सर्वांनी कृपया स्थानापन्न व्हावं. मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती, स्थानापन्न व्हावं आणि सहकार्य करावं. आणि यानंतर मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा आम्हाला तितक्याच महत्वाच्या आहेत. सोलापूरच्या जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि आजच्या या कार्यक्रमातील संयोजन समितीचे सदस्य सन्माननीय श्री मकरंदजी निंबाळकर साहेब, आपल्याला विनंती आहे या प्रसंगी आपल्या शुभेच्छा आपल्या मनोगताच्या माध्यमातून इथं व्यक्त कराव्यात. सन्माननीय मकरंदजी निंबाळकर साहेब यांना मी इथं आमंत्रित करते.
आजच्या या जाहीर नागरी सत्कार समारोहासाठी उपस्थित असलेले सर्व सर्वांची नावं घेत नाही, स्टेजवरील सर्व महंत ज्यांचा आज अमृत महोत्सवानिमित्त सत्कार आयोजित केलेला आहे ते आदरणीय साहेब विश्वास भाऊ, स्टेजवरील सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व आदरणीय सोपल साहेबांवर प्रेम करणारे बार्शी तालुक्यातील सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो, आता अण्णांनी अचानकच बोला म्हणून सांगितलं, कारण साहेबांवर बोलत असताना आदरणीय साहेबांनी आजपर्यंत केलेले कार्य एका दहा पंधरा मिनिटात सांगता येणार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे की आजपर्यंत साहेबांनी प्रत्येकाच्या चूल पेटवण्याचं केलंय आणि ते करत असताना सर्व जाती धर्मांना सर्वांना बरोबर घेऊन साहेबांनी आजपर्यंत काम केलंय आणि इथून पुढच्या काळातही आदरणीय साहेब आपल्या सर्वांच्या बरोबर त्याच ताकदीनं उभं राहतील अशी सर्व तालुक्याच्या वतीने मी आशा बाळगतो आणि जास्त काही बोलत नाही. साहेबांना शंभरावा वाढदिवस साजरा करण्याची वेळ आमच्यावर यावी एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.